श्री अष्टविनायक तरुण मंडळ व सौ वसुधा उर्फ वैशाली दीपक पाटील साजनी यांच्या संयुक्त सौजन्यानं भव्य झिम्मा फुगडी स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये बारा गावच्या संघांनी भाग घेतलेला होता. कार्यक्रमाची सुरुवात वयस्कर महिलांच्या खेळानं झाली व सर्व ग्रुपनी आपलं सादरीकरण अगदी उत्स्फूर्त व आनंदात केलं. या कार्यक्रमासाठी वामनहरी फेटे ज्वेलर्स व रिया कलेक्शन यांच्यातर्फे उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. गावातील व पंचक्रोशीतील भरपूर महिला उपस्थित होत्या. शेवटी कार्यक्रमाचं बक्षीस वितरण वैशाली पाटील व शीला धामणे, सविता पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमासाठी माधुरी पाटील, मोनिका पाटील, कल्पना पाटील, शांता पाटील, मनीषा पाटील, रोहिणी पाटील, शारदा पाटील, जगताप मॅडम, आरती लाटणे मॅडम, प्रकाश जोग यांची अनमोल साथ मिळाली. आपली परंपरा व संस्कृती जपण्याच्या उद्देशानं गेली पंधरा वर्षे सौ वैशाली पाटील साजनीमध्ये झिम्मा फुगडीच्या स्पर्धा घेत आहेत. कार्यक्रम निर्विघ्न पार पडण्यासाठी व वातावरण निर्मितीसाठी सर्व गावातील महिला व स्पर्धकांनी तीन वेळा ओंकाराचं उच्चारण केलं. नंतर पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. कार्यक्रमाची सुरुवात ही गेली पंधरा वर्षे वयस्कर महिलांच्याच कार्यक्रमानं होती. फक्त त्यांचा आनंद व उत्साह निर्माण व्हावा या उद्देशानं नंतर सर्व स्पर्धकांच्या खेळामध्ये बसलेल्या महिलांसाठी ऑन the स्पॉटमध्ये आपल्या संस्कृती व परंपराविषयक प्रश्न व खेळ घेण्यात येत होते. कार्यक्रमासाठी संपूर्ण साजनी गावातील महिला व मुली सहभागी होत्या. तसेच आसपासच्या खेड्यातील महिलाही खेळ पाहण्यासाठी आल्या होत्या. शेवटी बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यामध्ये अहिल्यादेवी होळकर ग्रुप अब्दुललाट यांचा प्रथम क्रमांक आला. जिजामाता ग्रुप तळंदगे यांचा द्वितीय क्रमांक व सोनचाफा ग्रुप इचलकरंजी यांचा तृतीय क्रमांक आला. बक्षीस वितरण वैशाली पाटील, बीडी पाटील, शीला धामणे, सविता पाटील, सुवर्णा पाटील यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमासाठी माधुरी पाटील, मोनिका पाटील, कल्पना पाटील, शांता पाटील, सुनीता पाटील, शारदा पाटील, जगताप मॅडम, लाटणे मॅडम, प्रकाश जोग यांची अनमोल साथ लाभली. सर्व स्पर्धकांना व गावातील महिलांना वामनहरी पेठे ज्वेलर्स व रिया लेडीज शॉपी यांच्याकडून आकर्षक भेटवस्तू देण्यात आली व सर्व स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. महिला खुश होऊन घरी गेल्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.